Yes yes. Hello, anchor कोण आहे? हॅलो, अरे ठीक, चालेल.
नागपुरातली ही दृश्य आपण पाहतोय. नागपुरातून शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. नागपुरातील पोद्दारेश्वर राम मंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे शोभायात्रेचं आयोजन करण्यात येतं आणि याही वर्षी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शोभायात्रेला आता सुरुवात झालेली आहे. त्याची ही थेट दृश्य आपण नागपूरमधून पाहतोय. आज देशभरामध्ये रामनवमीचा उत्साह आहे. ठिकठिकाणी बाईक रॅली, शोभायात्रा काढल्या जात आहेत. तर नागपूरमधील देखील ही दृश्य आहेत. नागपूरमध्ये देखील शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि सोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि आता या शोभायात्रेला सुरुवात झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी नागपूरहून जोडले गेलेले आहेत. तेजस, आपण पाहतोय नागपूरमध्ये शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील या मंदिरात येऊन दर्शन घेतलेलं आहे. आता नेमकं काय काय घडतंय?
संपूर्ण विदर्भातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या ऐतिहासिक व प्राचीन पोद्दारेश्वर राम मंदिरची ओळख आहे आणि हे मंदिरची परंपरा आजही कायम आहे. इथनं दरवर्षी मोठ्या प्रमाणात शोभायात्रा निघत होते. यंदा नव्वद झाक्या खऱ्या अर्थाने या शोभायात्रेचा आहे. आपण जर बघितलं असेल तर सध्या ही शोभायात्रा मोमिनपुरा आहे, ज्या ठिकाणी दंगल घडली होती, जिथे हिंसाचार घडला होता, त्या ठिकाणी ही शोभायात्रा आता पोहोचली आहे आणि त्या ठिकाणी अमन शांती समितीच्या वतीनं या शोभायात्रेचे स्वागत करण्यात आलं आणि फुलाच्या पाकळ्याने स्वागत करण्यात आलं. आणि एक भाव एका अर्थाने जर बघितलं असेल तर एक भावना या मुस्लिम बांधवांची की आम्ही सुद्धा एक आहोत अशा प्रकारची भावना आम्ही भविष्यात सुद्धा आणि समोर सुद्धा ठेवू अशी भावना व्यक्त करीत त्यांनी रामललाच्या मूर्तीचे सुद्धा पूजन केले आणि फुलांच्या पाकळ्यांनी संपूर्ण या राम रथ यात्रेचे खऱ्या अर्थानं स्वागत सुद्धा केले. तेजस,
अगदी तेजस, आपण पाहतोय वातावरण कशा पद्धतीचं या शोभायात्रेमध्ये पाहायला मिळतोय, कारण ज्यावेळी नागपूरमध्ये हिंसाचार झाला त्यावेळचं वातावरण हे वेगळं होतं, मात्र आजचं वातावरण रामनवमीच्या निमित्तानं कसं पाहायला मिळतंय?
नक्कीच तेजस, आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळेस हिंसाचार घडला त्यावेळेस नागपूरची परिस्थिती वेगळी होती. मात्र आज जर परिस्थिती बघितली असेल तर ऐक्याची परिस्थिती आहे आणि हे परिस्थिती आपण जर बघितली असेल तर याच मार्गातून जेव्हा रामरथ यात्रा जात होती, या इथून शोभायात्रा जात होती, विविध शोभायात्रा जेव्हा जात होती तेव्हा मोठ्या भावनेनं खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधव फुलांच्या पाकळ्याने त्यांचे स्वागत करत होते. अनेक मुस्लिम बांधवांनी एका अर्थाने भाईचाराचा संदेश देत हिंदू बांधवांसोबत गळे सुद्धा मिळवले आणि रामललांचे दर्शन सुद्धा घेतले. अशा बघ आज जर परिस्थिती बघितली असेल तर एकदम आनंदाची परिस्थिती या परिसरात पाहायला मिळत आहे, हंसापुरी असेल आणि मोमिनपुरा परिसरात.
तेजस, या पोद्दारेश्वर राम मंदिराला गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, या शोभायात्रेला देखील अनेक वर्षाची परंपरा आहे. कशा पद्धतीने ही शोभायात्रा नागपूरच्या विविध शहरांमधून जाते, कसं मार्ग मार्गक्रमण असतं या शोभायात्रेचं?
ही शोभायात्रा पोद्दारेश्वर मंदिरातून नित्य आणि संपूर्ण शहरात भ्रमण होत असते. बळकट चौक असेल, त्यासोबत मोमिनपुरा असेल, हंसापुरी असेल आणि अनेक तिरंगा चौक असेल, अशा वेगवेगळ्या भागातून एका अर्थाने शोभायात्रा भ्रमण होत असते. आणि या शोभायात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे ही शोभायात्रा नव्वद घंटा या शोभायात्रामध्ये असतात. त्यामुळे रात्री उशिरा दहा वाजतापर्यंत या शोभायात्रेचा समारोप होते. त्यामुळे नागपूरकर एका अर्थाने शोभायात्रेची वाट बघत असतात आणि रस्त्यावर उतरून गुलाबाच्या पाकळ्या खऱ्या अर्थाने शोभायात्रेचे स्वागत करत असतात.
अगदी तेजस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दर्शन घेतलेलं आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील दर्शन घेतलेलं आहे. कोणते नेते या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आतापर्यंत आलेले आहेत सकाळपासून?
म्हणजे Congress चे नेते आहेत, माजी आमदार आहेत, त्यासोबतच मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके असतील, हे सुद्धा या रामरथ यात्रेसोबत आहेत. हे सुद्धा या राम रथ यात्रेमध्ये होते. त्यासोबत माजी खासदार बलिराम सूर्यवंशी, त्यासोबत पक्षाचे जे नेते आहेत ते सुद्धा या यात्रेमध्ये येतात आणि रामरथ यात्रेचं दर्शन घेतात. जसे जसे पुढे रामयात्रा जाईल तसे तसे राजकीय पुढारी असतील किंवा नेते सुद्धा या रामरथ यात्रेचे दर्शन करून या यात्रेचे स्वागत सुद्धा करतात.
अगदी तेजस, ह्या संपूर्ण पोद्दारेश्वर राम मंदिराचा इतिहास काय आहे? गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, मात्र ह्या मंदिराची स्थापना कशा पद्धतीनं झालेली आहे आणि या राम मंदिराला इतिहास कशा पद्धतीचा राहिला आहे?
हे पोद्दारेश्वर राम मंदिर जे जर आपण इतिहास जर बघितला तर हा मंदिर एकशे आठ एक दोन वर्षापूर्वीचा हा मंदिर आहे आणि ऐतिहासिक असा मंदिर आहे. आजही तिथले वास्तू हे इतिहासाची नोंद सांगत असतात आणि ही पोद्दारेश्वर जे मंदिर आहे त्या मंदिरातूनच खऱ्या अर्थानं नागपूरमध्ये या शोभायात्रेच्या सुरुवात झाली. मध्य भारतातील सर्वात मोठी शोभायात्रा मानली जाते आणि ती शोभायात्रा त्या मंदिराने सुरू केली. जर बघितलं असेल तर मंदिराचा इतिहास सुद्धा असा आहे असा आहे की त्या मंदिरामध्ये जे समिती आहे, तिथे संचलन समिती आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव सुद्धा त्या समितीमध्ये आहे. त्यामुळे एक मंदिर जे आहे ते मंदिर सुद्धा शांतीच्या एका अर्थानं असं म्हणता येईल की शांतीचा संदेश देणारा तो मंदिर आहे, भाईचाऱ्याचा संदेश देणारा तो मंदिर आहे. त्यामुळे आगळा वेगळा इतिहास सुद्धा त्या मंदिराचा आहे. तेजस.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्याबाबतचे अपडेट आणि सविस्तर तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर ही दृश्य आहेत नागपूरमधील. नागपूरमध्ये शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ज्या शोभायात्रेमध्ये संपूर्ण नागपूरकर देखील सहभागी झालेले आहेत. उत्साहाचं वातावरण आहे. याच ज्या भागातून आता ही शोभायात्रा जाते त्याच भागामध्ये काही दिवसांपूर्वी हिंसाचार झालेला होता, मात्र आजचं वातावरण हे अतिशय खेळीमेळीचं आहे. आजचं वातावरण हे अतिशय चांगलं आहे. पोलिसांनी देखील खबरदारी घेतलेली आहे, बंदोबस्त देखील आहे आणि मुस्लिम समाजाचं देखील चांगल्या पद्धतीनं स्वागत ह्या रथोत्सवाचं, शोभायात्रेचं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे काही दिवसांपूर्वी घडलेली घटना आणि आजचा दिवस हा फार आनंदाचा, उत्साहाचं नागपूरमध्ये पाहायला मिळतोय.
हॅलो.
नागपूरमध्ये अशा पद्धतीच्या घटना याआधी कधीही घडलेल्या नव्हत्या असं इथल्या नागपूरमधल्या नेत्यांनी अनेक वेळा सांगितल्या आणि त्याचीच ही दृश्य आज आपण पाहतोय. नागपूरमध्ये हिंदू मुस्लिम समाज बांधव हे एकत्र येत संपूर्ण सण उत्सव साजरे करत असतात, त्याचंच हे प्रतीक आहे आजच्या शोभायात्रेचं. नागपूरमधून या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे आणि शहरातून या शोभायात्रा निघत असतात. ज्या ठिकाणी आता ही शोभायात्रा आलेली आहे त्याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी हिंसाचार झाला, मात्र आजचे दृश्य ही अतिशय सकारात्मक आहेत आणि खूप काही सांगून जाणारी आहेत. एकतेचे संदेश देणारा आजचा हा दिवस आणि रामनवमीनिमित्त संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे. तोच वातावरण आपल्याला नागपूरमध्ये देखील पाहायला मिळतोय. नागपूरच्या विविध भागांमधून ही शोभायात्रा निघते. आता या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येनं नागपूरकरांनी या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणाहून ही शोभायात्रा जाते त्या त्या ठिकाणी ह्या शोभायात्रेचं स्वागत केलं जातं आणि विविध नागपूरमधले नेते, पदाधिकारी हे देखील ह्या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात. स्वतः Devendra Fadnavis असू देत किंवा मग चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देखील ह्या शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. अगदी काही वेळापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि सोबतच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पोद्दारेश्वर राम मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर या शोभायात्रेला आता सुरुवात झालेली आहे. अनेक वर्षापासूनची परंपरा असलेली ही शोभायात्रा आणि हे राम मंदिर आहे, त्यामुळं सर्वच नाशिक नागपूरकर या ठिकाणी येऊन दर्शन घेतात, मनोभावे सेवा करतात आणि गेल्या शंभर वर्षापासूनची जी परंपरा आहे ती आजपर्यंत नागपूरमध्ये पाहायला मिळते या रामनवमीच्या निमित्तानं आणि शोभायात्रेच्या निमित्तानं. मंदिराची सजावट देखील करण्यात आलेली आहे आणि रामाची मूर्ती सजवण्यात आली आहे. शोभायात्रेमध्ये देखील राम आणि हनुमानाचं प्रसंग हे या लहान मुलांनी ह्या रथावरती आपल्याला पाहायला मिळतोय आणि शोभायात्रेमध्ये राम लक्ष्मण या रथयात्रेवरती शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही वेळापूर्वी एकीकडे दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतलेलं आहे, तर दुसरीकडे या शोभायात्रेची थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.